चला, सुंदर असं कलेक्शन आज मैत्रिणी तुमच्यासाठी घेऊन आले. पटापट पटापट जॉईन व्हायचंय, पटापट पटापट जॉईन व्हायचं आहे. जॉईनिंग करून घ्या पटापट पटापट. मस्त सुंदर कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन येणार आली आहे. पटकन जॉईन व्हायचं. जेवण केलं? पटापट पटापट जॉईन व्हायचंय. चला, जॉईनिंग करून घ्या पटापट. ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह असतील त्यांनी नोटिफिकेशन आलं असेल त्यांनी जॉईन व्हायचंय. मोबाईल देता का तुमचा? आला तर.
ज्या कोणी मैत्रिणी जॉईन असतील, लाईव्ह असतील, नोटिफिकेशन आलं असेल तर त्यांनी लाईव्हला जॉईन व्हायचं आहे.
हे आपल्या ह्याच्यात कसं ते सिरकेमध्ये बघ.
पटापट जॉईन व्हायचं आहे.
सिरकेमध्ये.
सुंदर असं कलेक्शन मैत्रिणींनो तुमच्यासाठी घेऊन आलेले. खूप देखणं कलेक्शन आहे, पार्टी वेअर कलेक्शन आहे.
मयूर.
सध्या लग्न सराई आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सुंदर कलेक्शन घेऊन आले. पटापट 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 जॉईन व्हायचं आहे.
बरं बरं, चालेल चालेल. हं, हं.
आले तर ते तुम्हाला मोबाईल लागेल. पटापट जॉईन व्हायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, शेअर करायचंय, सबस्क्राईब करायचं.
काय म्हणते 85 पण 85 पण.
हा, 85 पर्यंत.
बायाला तर सांगितलं काय बस असेल ना? बरं.
85 पर्यंत जर त्यांनी हे केलं तर मग तयार होईल.
85 90 85.
हो, बंद कर, नाही बंद कर. हाय, नमस्कार. मी पुण्याहून शोभा गायकवाड. पटापट पटापट जॉईनिंग करून घ्यायचे. ज्या कोणी मैत्रिणी लाईव्ह असतील, नोटिफिकेशन आलं असेल तर जॉईनिंग करून घ्यायचे आहे. व्हिडिओज लाईक करायचे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. पटापट पटापट जॉईनिंग करून सुंदर असं पार्टी वेअर कलेक्शन तुमच्यासाठी आज मैत्रिणींनो घेऊन आलेले. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. मस्त भन्नाट लग्न सराई आहे आणि त्यासाठी पार्टी वेअर, काठपदर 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 खूप होतंय, त्यासाठी पार्टी वेअर असं सुंदर असं कलेक्शन तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. तरी पटापट पटापट व्हिडिओला जॉईन व्हायचंय लाईव्हला. ज्या कोणी मैत्रिणी अवेलेबल असतील त्यांनी लाईक, नोटिफिकेशन आलं असेल तर जॉईनिंग करून घ्यायचे आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचं. प्लीज शेअर करून घ्या आणि पटापट जॉईन व्हा. सुंदर कलेक्शन घेऊन आले मैत्रिणी, खूपच भन्नाट कलेक्शन असणार आहे. वाव असं कलेक्शन, वाव.
जॉईनिंग करून घ्यायची आहे. सुंदर कलेक्शन असणार आहे. वाव असं कलेक्शन असणार आहे. चला let's start. मस्तपैकी कलेक्शन आहे. आपण मस्तपैकी कलेक्शन आज पाहणार आहोत. सुंदर अशी पार्टी वेअर साडी असणार आहे मैत्रिणी. वाव अशी साडी असणार आहे. काय साडी आहे सुंदर. क्रंची सिल्क म्हणतात त्याला. कुरकुरे कुरकुरे कुरकुरे, आपण जे कुरकुरे खातो त्याला क्रंचीनेस असतं की नाही, तशी साडी क्रंचीनेस आहे. पण फुगणारी नाहीये, चापून चोपून मस्त बसते, खूप सुंदर बसते. साडीवरती पूर्ण ही असं टिकलीचं वर्क आहे, पण एकदम सिक्वेन्समध्ये आहे, कारण पूर्ण थ्रेडमध्ये सिक्वेन्समध्ये असल्यामुळे ना ते धुतलं वगैरे तरी निघायचं टेन्शन नाही आहे. खूप सुंदर त्याला शायनिंग आहे, स्केल क्लेज आहे. साडीचं फॅब्रिक अतिशय सुंदर आहे, सॉफ्ट आहे. आणि विशेष म्हणजे पूर्ण साडीला बॉर्डरला कटवर्कमध्ये बॉर्डर असणार आहे. कटवर्कमध्ये बॉर्डर आहे आणि पूर्ण सिरोस्की वर्क आहे. त्यामुळे इतकी भन्नाट साडी दिसते ना तायांनो, खूप सुंदर, खूप सुंदर अशी बघा, इतकी सुंदर आहे ना बॉर्डर, मस्त बॉर्डर आहे. आणि डिझाईन पण बघा ना, काय सोबर सुंदर दिलेली आहे. मस्त कटवर्कमध्ये डिझाईन आहे. ही पूर्ण टिकली वर्कमध्ये सिक्वेन्समध्ये विविंग जाणार आहे. सुंदर अशी साडीवरती पूर्ण डिझाईन असणार आहे. आणि हा आहे तो बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीन कलर खूप सुंदर कलर अवेलेबल आहे. दुसरा असणार आहे तो हा आहे तो जांभळा रंग आहे, जांभळा रंग आहे, जांभळा जांभळा रंग आहे. तिसरा रंग असणार आहे तो असणार आहे वाव असा कोणता रंग आहे हा, चॉकलेटी लाल, लाल रंग आहे, red colour, red colour, red colour. आणि चौथा असणार आपल्याकडे चार कलरचा चार्ट आहे हा. आणि दुसरा असणार आहे तो मरून कलर असणार आहे. आहे की नाही भन्नाट कलर. तर एक पीस आपण ओपनच करूया, मी तुम्हाला पूर्ण साडी समजावून सांगते. हे आहे की नाही सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणी. हे बघा पूर्ण कटवर्कमध्ये बॅक साईड ही अशी असणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित बसते, त्याच्यामुळे हे लावलं जातं, धुतल्यावर वगैरेचा इश्यू येत नाही. खूप सुंदर सिरोस्की आणि ब्रँडेड म्हणजे चांगल्या क्वालिटीची सिरोस्की आहे जी जेणेकरून ती निघणारी नाहीये, अजिबात निघणार नाहीये. खूप सुंदर आहे मैत्रिणी, मस्त आहे, खूप सुंदर आहे. आणि एक शायनिंग आहे सिरोस्कीला. बघा काही लो क्वालिटीचे सिरोस्की येतात ना, त्या शायनिंग करत नाही, उगी असं बसवायचं म्हणून, पण ह्याला शायनिंग असते काही चांगल्या ह्या क्वालिटीच्या सिरोस्कीला. पूर्ण बॉर्डरला तुमच्या शायनिंग येणार आहे सिरोस्कीमुळे. आणि पूर्ण साडीवरती सिक्वेन्सली थ्रेडमध्ये टिकलीचं वर्क असणार आहे आणि ते काय टोचणारं वगैरे नाहीये, टोचणारं वगैरे अजिबात नाहीये. खूप सुंदर असणार आहे साडी. ऑल ओव्हर ही अशी पूर्ण भरलेली आहे, पूर्ण साडी भरलेली, कटवर्क बॉर्डर जाणार, बॉर्डर कटवर्कमध्ये जाणार आहे. ही बघा, कटवर्कमध्ये बॉर्डर ही अशी असणार आहे. आणि हे ह्याचं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस हे प्लेन मध्ये आले आणि बॉर्डरला ही सिरोस्की आलेली आहे. की नाही सुंदर भन्नाट असं कलेक्शन मैत्रिणींनो, खूप सुंदर, खूप सुंदर कलेक्शन आहे. पटापट पटापट जॉईनिंग करून घ्यायचंय. आणि साडीची प्राइस मी सांगते तोपर्यंत मैत्रिणी जॉईन होत आहे, सांगते तोपर्यंत मैत्रिणी जॉईन होत आहेत. हे सुंदर आहे की नाही साडी? खूप सुंदर साडी आहे मैत्रिणी. वाव कलेक्शन आहे, वाव साडी आहे, सुंदर साडी आहे. लाईक हार्ट तो बनता है की नाही? लाईक वाढले पाहिजेत. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर साडी आहे, खूप देखणी साडी आहे, मस्त साडी असणार आहे. वाव असं कलेक्शन आहे, वाव अशी साडी आहे, सुंदर साडी आहे. पूर्ण साडीला सिरोस्कीचं वर्क आहे, पूर्ण साडीला सिरोस्कीचं वर्क आहे. साडी सिरोस्कीने पूर्ण भरलेली आहे आणि मस्त सिक्वेन्समध्ये पूर्ण डिझाईन असणार आहे साडीवर. शोल्डर पर्यंत सिक्वेन्समध्ये डिझाईन असणार आहे. वाव कलेक्शन आहे, खूप सुंदर. भन्नाट कलेक्शन आहे. पटापट पटापट जॉईनिंग करून घ्यायचे. जॉईनच नसेल तर कुणाला बडबड करत बसणार नाही का? चला पटापट जॉईन व्हा, म्हणजे मी व्हिडिओ स्टार्ट करते साडी दाखवायला. पटापट जॉईनिंग करून घ्या. जॉईन व्हायचंय पटापट पटापट जॉईन करू व्हायचंय. ज्या मैत्रिणी सध्या अवेलेबल आहेत ऑनलाईन त्यांना नोटिफिकेशन आलं असेल त्यांनी जॉईन व्हायचंय. खूप सुंदर पार्टी वेअर कलेक्शन मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. चला पटापट पटापट जॉईन व्हा. सुंदर कलेक्शन असणार आहे.
आज आपण पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन घेऊ, पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन घेऊ, पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन घेऊया. आज पूर्ण पार्टीवेअर कलेक्शन घेणार आहोत आपण. सुंदर सुंदर असं पार्टीवेअर कलेक्शन आज घेणार आहोत. तर पटापट जॉईनिंग करून घ्या, शेअर करा व्हिडिओ, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आज कुठं गेल्या सर्व ताया? 1 वाजले तरी कामं झाले नाहीयेत. <laughs> 1 वाजले तरी कामं झाले नाहीयेत का ताईंचे आणखी? पटापट पटापट जॉईनिंग करून घ्यायची आहे. सुंदर असं पॅटर्न आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सुंदर असं पॅटर्न तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. पटापट पटापट जॉईन व्हायचंय. ओ गॉड, चला पटापट जॉईन व्हायचं आहे.
सुंदर असं कलेक्शन असणार आहे मैत्रिणींनो, त्यामुळे जॉईन व्हा पटापट. तुम्हाला पार्टी वेअर साड्यांसोबत ना मस्त असं डोला सिल्कमध्ये पण फॅब्रिक दाखवतो, सुंदर फॅब्रिक. हे बघा, ठीक आहे, जे अवेलेबल आहे त्यांच्यासाठी घेते. खूप सुंदर असं सिक्वेन्समध्ये भरलेलं आहे. खूप सुंदर साडी आहे, क्रंची सिल्क आहे. साडीचं फॅब्रिक क्रंची सिल्क असणार आहे. सुंदर साडीचं फॅब्रिक असणार आहे. मस्त असं सुंदर आहे. पूर्ण साडीवरची जी कट बॉर्डर आहे आणि सिरोस्कीचं वर्क जाणार आहे आणि ती चांगली सिरोस्की आहे, निघणारी वगैरे अजिबात नाही. तरी देखील धुताना तुम्ही व्यवस्थित ब्रश वगैरे न लावता चांगलं नुसतं पाण्यातून, शॅम्पूच्या पाण्यातून धुतली, खूप सुंदर आणि छान. साडीचं फॅब्रिक सुंदर आहे. साडीला पूर्ण सिक्वेन्समध्ये अशी डिझाईन जाणार आहे. पूर्ण अशी सिक्वेन्समध्ये शोल्डरपर्यंत डिझाईन जाणार आहे आणि पूर्ण साडीला कट बॉर्डरमध्ये अशी डिझाईन असणार. स्कर्ट बॉर्डर आहे, स्कर्ट बॉर्डरमध्ये अशी डिझाईन जाणार आहे. सुंदर कलेक्शन आहे मैत्रिणी, वाव आहे. फॅब्रिकला बघा काही क्लेज आहे, लक्षात येत असेल साडीच्या फॅब्रिकला क्लेज आहे. वाव, असं सुंदर फॅब्रिक असणार आहे, सॉफ्ट एकदम, अंगावर चापून क्रंची सिल्क, अंगावर एकदम चापून चोपून बसणार. स्कर्ट बॉर्डर आहे आणि पदर आहे आणि हे ब्लाऊज पीस प्लेन मध्ये, साडी भरलेली असल्यामुळे प्लेन मध्ये आणि बॉर्डरला ही अशी सिरोस्की. तर तुम्हाला मी घेऊन दाखवते अंगावरती. सुंदर साडी आहे मैत्रिणी, मस्त साडी आहे, एकदम भन्नाट आणि खतरनाक साडी आहे, सुंदर साडी आहे.
आहे की नाही सुंदर साडी आहे की नाही सांगा. वन साइड सोडली तरी छान दिसेल आणि तुम्ही जेव्हा पिनअप कराल तेव्हा देखील साडी सुंदरच दिसणार आहे. पिनअप कराल तेव्हा देखील साडी अशी सुंदरच दिसणार आहे. आणि हा ब्लाऊज पीस त्यांचा, हा ब्लाऊज पीस आहे आणि हे असा साडी असणार आहे की नाही भन्नाट. खूप सुंदर साडी आहे, सिक्वेन्समध्ये आहे आणि पूर्ण जी सिक्वेन्स आहे ना साडीवरती ती पूर्ण अशी विविंगमध्ये टिकलीचं वर्क असणार आहे. दोऱ्याचं थ्रेड विविंग आहे, त्याच्यामध्ये सिक्वेन्स आहे. खूप सुंदर साडी आहे, मस्त साडी आहे, टोचणारी वगैरे अजिबात नाहीये, हाताला सुद्धा ते फील होत नाहीये. खूप सुंदर असं फॅब्रिक आहे त्याचं. साडी क्रंची सिल्कमध्ये जाणार आहे. साडीचे कलर हा मरून कलर असणार आहे, सुंदर कलर आहे मैत्रिणींनो, भन्नाट कलर असणार आहे. हे बघा, सुंदर कलर आहे, मस्त कलर आहे, छान असा कलर आहे. जे अवेलेबल आहे त्यांनी ना please video audio video clear आहे का मला सांगाल का? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मला सांगाल का? क्रंची सिल्कमध्ये फॅब्रिक जाणार आहे. Add OSA sticker, make face in the mirror. What? काय म्हणता ये? Why welcome to live chat, remember. One moment, one minute, one minute, one minute. हा दिसतंय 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 दिसतंय. Hi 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 hi, दिसतंय दिसतंय, हाय हाय.
बॅग गेली की गायब होतात, बॅग गेली की ऑन. हे बघा, सुंदर साडी असणार आहे. शोल्डर पर्यंत बुट्टी, शोल्डर पर्यंत पूर्ण साडी भरलेली आहे. सिक्वेन्समध्ये डिझाईन जाणार आहे. मस्त टिकली वर्कमध्ये खूप सुंदर बॉर्डर, स्कर्ट बॉर्डर आहे. सिरोस्की आहे. मस्त स्कर्ट बॉर्डरमध्ये साडी असणार आहे. वाव अशी साडी आहे मैत्रिणींनो, बघा आहे की नाही देखणी साडी. स्कर्ट बॉर्डरमध्ये साडी येणार आहे. आणि साडीचं ही असणार आहे प्लेन मध्ये ब्लाऊज पीस आणि हाताला सिरोस्की. म्हणजे प्लेन कशासाठी आहे तर साडी पूर्ण भरलेली असल्यामुळे साडी ब्लाऊज पीस प्लेन आले. खूप सुंदर आहे, खूप सुंदर, खूप सुंदर मस्त साडी आहे. छान अशी साडी आहे, रिचनेस आहे साडीला. आणि साडीचं जो फॅब्रिक असणार आहे ते क्रंची सिल्क असणार आहे. एकदम चापून चोपून खूप सुंदर साडी बसते, मस्त साडी असणार आहे. वाव असे ह्याच्यामध्ये कलर भन्नाट आलेत मैत्रिणींनो, कलर खूप सुंदर आलेले आहेत. वाव साडी आहे, वाव साडी असणार आहे. मस्त तुम्ही वन साइड सोडली तरी छान दिसणार आहे, अशी पिनअप केली तरी सुंदर दिसणार आहे. आणि ह्याचा जो असणार आहे तो कलर बघून घ्या. हा जो मी अंगावरती तुम्हाला घेऊन दाखवलाय तो आहे मरून कलर. हा असणार आहे रेड कलर, सुंदर चेरी रेड म्हणता येईल याला, चेरी रेड कलर असणार आहे. दुसरा जो असणार आहे तो हा असणार आहे मस्तपैकी जांभळा रंग. वाव काय कलर आहे बघून घ्या. फॅब्रिक तर इतकं भन्नाट आहे ना, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि नंतर असणार आहे तो बॉटल ग्रीन कलर बघून घ्या, मस्त बॉटल ग्रीन कलर. आणि हा माझा वेअर केलेला मरून कलर. असे चार कलरचा चार्ट आहे. सुंदर असा आहे, खूप सुंदर असं आहे साडी, खूप मस्त साडी आहे. पटकन बुकिंग करायची आहे. साडीची प्राइस जाते फक्त आणि फक्त 1485 रुपये, 1485 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. 1485 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी मेन्शन केलेला आहे. 7276177250 वरती जायचं आहे आणि बुकिंग करायची आहे. दुसरी साडी असणार आहे पार्टी वेअर आहे की नाही आज कलेक्शन खतरनाक, वाव असं कलेक्शन असणार आहे. वाव गायब झाले आज काय मैत्रिणी गायबच आहेत, आज गेल्या कुठे?
वीस लवकर आली की काय आज? हाय शुभांगी. ठीक आहे, टॉप फॅन्स.